लँडलाईन नंबर एक पण लागत नाहीये मॅडम.
बरं, तुमचं काम सांगा. माझ्याकडे नसेलच काम तरी कोणाचं आहे ते तुम्हाला सांगून देते.
नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 27 मे 2025 रोजी 12:39 झालेले आहेत. तर महिला व बालविकास विभागामार्फत जे वेबसाईटवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, ह्या सर्व कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल केला असता यापैकी एकही कॉन्टॅक्ट नंबर सुरू नाही. परंतु डिस्ट्रिक्ट लेवलचे जे हे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत यामधील मोबाईल क्रमांक सुरू आहे. तर त्याच मोबाईल क्रमांकावर फोन केला असता आपल्याला काय माहिती मिळाली पुढील कॉल रेकॉर्डिंगमध्ये आपण ऐकू शकता.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, नमस्कार मॅडम. महिला व बाल विकास विभागात लागलाय का पुण्याच्या?
नमस्कार. हां, कोण बोलत आहे?
मॅडम, मी छत्रपती संभाजीनगरहून बोलतोय. मॅडम, ते महिला व बाल विकास विभागाचे जे वेबसाईटवर जेवढे नंबर आहेत, लँडलाईन नंबर एक पण लागत नाहीये मॅडम.
बरं, तुमचं काम सांगा. माझ्याकडे नसेलच काम तरी कोणाचं आहे ते तुम्हाला सांगून देते. बोला.
मॅडम, ते परीक्षेच्या निकालासंदर्भात विचारणा करायची होती.
अजून परीक्षेचा निकाल डिपार्टमेंटकडे आला नाही, कारण तीच ती परीक्षा घेतली ना ती.
हां हां.
त्यामुळे अजून आला नाही डिपार्टमेंटकडं. तो प्रसिद्ध होईल, तुम्हाला कळेल तो प्रसिद्ध झाला की.
ठीक आहे मॅडम, पण खूप दिवस झाले म्हणून फोन केला होता.
हां, नाही, अजून नाही झालेलं ते. म्हणजे तिथं टीसची जे आहे तिकडून अजून क्लिअर नाही केलेलं.
ठीक आहे मॅडम, काही डेट वगैरे कळू शकेल?
नाही ना, कारण ते डिपार्टमेंटने 30ला दिलेलं आहे, त्यामुळे ते जसे देतील त्याच्याप्रमाणेच ना.
ठीक आहे.
हां, चालेल, ठीक आहे.
Thank you.
Okay.